पूर्ण इकडे आज तुम्हाला मी दाखवणार आहे काकड्या. हे organic काकड्या आहेत आणि बऱ्याच लागलेल्या आहेत आपल्याकडे. मी आता तुम्हाला दाखवतो बघा. आणि माझी आई आली आहे, आता आई पण काकड्या काढून दाखवेल बघा. आईने लावलेली झाडं आहेत. हे बघा केवढी काकडी आहे. चाललेलो आहे, बघूया काकड्या दाखवतो तुम्हाला. हे बघा ह्या साईडला हे काकडी आहेत. हे बघा, हे इथे ना प्लास्टिक लावलेलं आहे, कारण का की पक्षी किंवा असे वाघळी म्हणतो आणखी दुसरे खारुताई असतात त्या येऊन खातात. ती प्लास्टिक काढून तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा ह्या साईडला एकदम organic. इकडे काहीच आम्ही तिला केमिकल वगैरे टाकलं जात नाही आहे किंवा खत वगैरे टाकलं नाही. हे पावसामध्ये मोठ्या झालेल्या असतात. कशा दिसतात बघा, एकदम मोठी काकडी आपण आता काढणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, माझ्यासमोर organic काकडी आहेत आणि ही बघा, ही पूर्ण इकडे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. मी आलेलो आहे कोकणामध्ये, म्हणजे माझ्या घरी गावाला आलो आहे आणि गावामध्ये माझ्या इथे आता सध्या तरी पावसात जे झालेल्या काकड्या आहेत, त्यानंतर पडवळ असेल, आणखीन चिबूड असेल. चिबूड तर तुम्हाला माहिती आहे, आपण टरबूज जसं खातो त्या टरबूजाप्रमाणेच चिबूडसुद्धा आपल्या इथे लावलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला आहे. आणि हे काकड्या बघा अशा लागलेल्या आहेत आणि ह्या काकड्यांना खारुताई असतील किंवा ती वाघळी असतात, ह्या कधीकधी ना खायचे प्रयत्न करतात, म्हणून आम्ही त्यांना प्लास्टिकसुद्धा लावतो की त्या व्यवस्थित राहतील. आणि बऱ्याच लागलेल्या आहेत आपल्याकडे. मी आता तुम्हाला दाखवतो बघा. आणि ज्या organic आहेत ह्या गोष्टी आपल्याला आज ह्या व्लॉगमध्ये पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. आत्ता आपण तर सध्या तरी पाहतोय आपण बघा ह्या साईडला ही एकदम छोटी कवळी कवळी काकडी आहे. ही बघा एकदम कवळी काकडी आहे, एकदम मस्त खायलासुद्धा भारी आहे. मी तोडले तिला, आता एक एक आपण गोळा करणार आहेत. एकदम भारी आहे बघा. ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे छोटे छोटे ना काटे असतात त्याच्यावरती, तेव्हा काकडी खायला सुद्धा खूप मजा येते आणि एकदम कुरकुरीत असतात. आणि ज्या कोकणातील काकड्या आपण जे खातो विदाऊट केमिकलच्या, त्यांची ही जी साल आहे ना बाहेरची, आपल्या काकड्या असतात मुंबईमध्ये त्या आपण बघतो की ऑलमोस्ट ती साल सोलायला लागते आणि ती कुरकुरीत लागते, पण तसा यांचा प्रकार नाही आहे. ही एकदम सॉफ्ट, खायलासुद्धा एकदम मस्त नरम आणि आतमध्ये बीसुद्धा तुम्हाला दाखवतो बघा कशी असेल. हे बघा, तर आता आपण हे बघा ह्या साईडला पण बघा, हे इथे एक आहे आणि ही इथे मोठी आहे थोडी. आणि नंतर अजून इकडे कसं मोस्ट ऑफ गावाला कसं थोडं थोडं पाऊस वगैरे पडतो, त्यामुळे धुळीचा हा प्रश्नच नाही आहे, धूळ बसते आहे किंवा असं. म्हणून मी ही एक काकडी काढली ना आणि आता खातोय बघा, म्हणजे धूळ वगैरे काही बसत नाही इकडे. हे बघा ह्या साईडला बघू शकता, रोड बघा कसा आहे, हा खार पडते म्हणतात त्याला, धुकं असतं आणि तशा टाईपचं वातावरण असल्यामुळे धूळ इकडे निर्माण होत नाही. आणि कधी कधी छोटा छोटा पाऊससुद्धा पडतो, म्हणून हा ऑलमोस्ट रस्ता भिजलेला असतो, म्हणून इकडे धुळीचा प्रश्न येत नाही. ही काकडी मी डायरेक्ट काकडीवरून काढलेली आहे, म्हणजे काकडीच्या वेळीवरून काढली आणि ती खातोय. हां, एकदम मस्त भारी.
हे इथे एक अजून छोटी काकडी बघा, ही एक मोठी आहे. मी आता काढायला सुरुवात करेन मित्रांनो. ही पाहू शकता इथे बाजूला बघा, एक खाल्ली आहे खारुताईने. आपल्याला वेळ सांभाळून तोडायची आहे. हे काढली बघा, ते ठेवूया. सर्व काकड्या गोळा करूया, एक एक काढूया. त्या काही 3-4 महिन्यामध्ये ह्या काकडींची वेल मोठी होऊन नंतर काकड्या त्यांना अशा छोट्या छोट्या पकडतात. आणि ज्या मी तुम्हाला बोललो खारुताई असेल किंवा इतर पक्षीसुद्धा येऊन खातात, ते ह्या बघू शकता इकडे. हे बघा, ह्या अशा खाल्लेल्या आहेत बघा. इकडे आपण काढूया.
चल या कसलं मोठं नेला तर काय नरम काकडा आहे.
आणि माझी आई आली आहे, आता आई पण काकड्या काढून दाखवेल बघा. आईने लावलेली झाडं आहेत आणि वहिनी आहे ती शाळेत गेली आहे. ही वहिनीने लावलेली आहे आणि ती तिकडे आहे ती काकडी आईने लावलेली आहे. आता आई बघा काढून दिली आपल्याला.
ते आहेत कुठं वर?
एक काढले, कोवळी कोवळी काकडी आहे, मस्त खायला मजा येते बघा,
चल एक मोठा काढला तर पण चांगली पाहिजे आता बघ आहे.
मस्त. कुठं आहे?
ती बघ आता दोन आहेत. ती बघ, ती बघ.
हां हां, आतमधून जाऊन काढायला लागेल.
होय.
ती वरती पण आहे तिकडे, हे बघ ह्या साईडला पण आहे, इथे पण आहे.
कुठं आहे? थांब मी बघतो. होय होय, ती कुठं रे, कशी रे काढणार टेबल?
ते बरं आणलं आहे. तर मी काकडी खातोय, मस्त वाटतं एकदम खायला, एकदम स्वाद टेस्ट एकदम भारी. बऱ्याच काकड्या लागलेल्या आहेत. ॲक्च्युली हप्त्याभरापूर्वी आलो असतो तर इकडे काकडीची पानं कमी आणि काकडी जास्त असा सीन आपल्याला बघायला भेटला असता.
चल दे ही उद्याला ठेवतोय ना काढून.
हां बघा, हे बघा केवढी काकडी आहे
आई वरली कशी हाताशी ती आता एक बेकार खाल्ला ना कोणी का नाही.
बघा. कुठली?
ही बघ बारीक होती ती, ही बघ चिमत गेली ती, कोणीशी खाल्ला कशाला भरला.
हां ती काढ मग ती पण.
ही ही बघ खाल्ला आणि ती बघ. थांब ही ते
द्या.
ही वाकडी आहे, चांगली आहे गेली.
थोडी वाकडी आहे बघा, हे बघा.
ही बघ, ही बघ
हां येते का बघ.
माझ्या काय हाताशी
वेली फक्त तोडायला नको आहेत ना, अजून लागतील काकड्या आहे ना.
बारीक बारीक पडतायत ती. हे बघ तर परत जाडी करला ना कोणी.
हो जाडी खाल्ल्या नाहीत, बऱ्याच काकड्या खाल्लेल्या आहेत, खायला होईल बघा.
ते गेले जेवायला.
हां
अरे क्या काय ती ही जल्ली हातास कशी येईल.
ती टेबल देतो तुला. ते एकदम साईडलाच आहे, एकदम कवर पण सेम दिसत नाही आहे. ही ते पण आहे, बऱ्याच कारेतं पण लावलेलं आहे ना,
कार्य वर आहे काय आहे तर वर आहे.
कारेत्याची झाडं पण लावली आहे, बऱ्याच वेली इकडे लावलेल्या आहेत. कसं जमीन भरपूर असल्यामुळे इकडे कसे झाडं आपल्याला लावता येतात.
ही ही येईल काय रे आता.
थांब टेबल देतो तुला. इकडे ह्या तीन
उरल्या काकड्या चहा पण दिलं काय उरल्या काय
इकडे मी साठवतो. माझी काकडी संपली की काय? एक टेबल तुला
आणि पाया
या साईडला बघा खराब झालेल्या काकड्या बऱ्याच खराब झाल्यात.
दे.
हे पण मोठे.
थांबा या खत हे थल्लेलं आहे.
हे बघ, हे बघ, हे काकडीचा देठ दाखवते.
तर हा खाल्लेला आहे तर मरू दे.
हां हां हां, हे बघ, हे बघ, हे बघ इथं, हे बघ, हे बघ, हां हां हां.
दुसरा या खातो
तर सध्या तरी आपण किती काढलेत बघा.
नाही
इकडे लावलेली आहे, तिच्यावरती पण आपल्याला काढायच्यात. मस्त बऱ्याच काकड्या लागल्यात, त्यानंतर काढून दाखवेन मी तुम्हाला.
ते आता मग गाड्या होती. आता ते जेवायला गेलेत ना.
हां चालेल, त्या मी काढतो मग जवळजवळ काय आहेत त्या. दोडकं पण आता आई काढून देईल आपल्याला.
एक कोणी नेला
दोन होती सकाळी भेटली ती.
तर एक कोणी नेला. बारीक पडतायत वरती.
बारीक बारीक छोट्या छोट्या उगवत आहेत. आणि ही अळूची पानं पण आपल्याला न्यायची, ती उद्या काढूया सकाळी.
ते उद्या असं कधी जाणार आहे?
उद्या सकाळी जाणार ना मी.
सकाळी मग त्या सकाळी जेव्हा
हां हे बघा, ही अळूची पानंसुद्धा आपल्याकडे आईने लावलेत माझ्या. हे बघा केवढी अळूची पानं आहेत बघा. हे बघा, ही छोटी आहे, माझ्या बच्चूसाठी ठेवले, उद्या काढणार मी सकाळी तिला.
हां ते उद्या पण सकाळी कधी येणार कालू घातली?
आणि एकदम ही टॉर्चवरती ती आपण उद्याला ती मोठी होईल.
ही बघ, ही काय मूर पडलेली आहे ती नको नेऊ, ती काप.
हां ती चालेल, चांगल्या चांगल्या घेऊन जाईन मी.
ही नको नेऊ, ही पर नको नेऊ, ही पर नको नेऊ, ह्या बघ या चारच नको नेऊ.
चालेल, चांगल्या चांगल्या घेऊन जाईन.
चल मी घेता या घरात.
बघूया मग. चल हां, तू घे घरी आणि मी अजून इकडे काढतो.
मग हे घे.
हा मी येतो घेऊन. चल, ह्या काकडीवर अजून नाही ना, कुठेतरी पानांमध्ये घुसलेले असतील.
इथं नाही आता दिसत नाही कुठे दिसत
हे अळूसुद्धा लावले बघा आईने माझ्या, अळू लावले.
नाही रे.
हे बघा आई आता काकड्या घेऊन चालले बघा. हे बघा किती काकड्या काढल्या.
ही बघ बारीक आहे ती, लय मोठी मोठी आहे.
आपण आता ह्या वेलीवर बघूया किती काकड्या आहेत. हे बघा, हे बघा ह्या साईडला हे इथे तीन आहेत ना.
हा या खत आहे, हे तर तीन आहेत, तीन. होय आला.
हे बघा ही इथे एक आहे, त्याच्यानंतर हे बघा हे इथे हे बघा ह्या साईडला पण आहेत लागलेत, वरती लागलेत. अजून बघूया इथे. तर सध्या पाऊस तरी कमी झाला आहे, पण पाऊस कमी झाला तरी कसं पावसाचं जे पाणी आहे हे खाली जमिनीमध्ये जिरलेलं आहे. ते सध्या वेली ज्या काकडीच्या आहेत त्यांना पूर्ण थंड आणि गारवा हा भेटतोय. त्या गारव्यावरती हे काकड्या वगैरे लागतात बघा. हे बघा केवढी काकडी, हिला सपोर्टसुद्धा दिलेला आहे बघा ह्या साईडला. तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे पण लागलेले आहेत. आणि त्यानंतर छोटी काकडी तुम्हाला दाखवतो, हे माझ्या मुलीसाठी आवडतात, ती ह्या साईजच्या काकड्या आहेत. हे बघा, ही इथे ही मोठी काकडी आहे, ही सुद्धा इथे बघा माझ्या पायाजवळ अळूओडीसाठीची पानं आपण वापरतो ती आहेत. हे बघा अळूओडीची पानं, ही वांगी आहे आणि ही दारची टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. ते 2-3 महिन्यामध्ये इथे याला टोमॅटो धरतील. हे बघा इथे पण लागले, काढूया आपण.
अजूनसुद्धा इथे बघा, हे बघा, ही इथे ह्या साईडला आहेत. जवळजवळ आपल्याला 17-18 काकड्या ह्या दोन्ही वेलींवरच्या मिळून भेटणार आहेत. ही पण एक काढतो, वरती आहेत त्या आपण टेबल लावून काढूया आणि सावकाश काढायचं आपल्याला. हे बघा, एवढे काकड्या आपल्याला भेटलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला आता चिबूड दाखवायला जातोय. चिबुडाची वेळ कुठे लावली आहे, अननसची पण झाडं लावलेली आहेत आपण. हे बघा इथे, हे या साईडला पूर्ण अननसची झाडं लावलेली आहेत आणि इकडे लागलेले सुद्धा होते. चिबूड बघूया, चिबूड बघा केवढा आहे ते. बघा इथे पानं आहेत भरपूर. हे बघा, आपण उद्या काढूया जाताना. आणि अजून एक इथे आहे, तुम्ही आता काढला तर पिकणार आहे. हे बघा तो केवढा आहे, तर मोठा चिबूड आहे. माझ्या इथे जी लावलेली झाडं, जे भाज्यांची असतील किंवा फळांची असतील, हे चिकूचं झाड आहे. त्यानंतर मी लहान असताना म्हणजे तिसरीला असताना आपण फोपणीच बोलतो ते हे इथे झाड आहे. बघा हे रामफळीचं झाड लावलं आहे. ही सुद्धा एक चिकू आहे. विहीर बघा, विहिरीत पाणी बघा, निळं निळं पाणी असेल तुम्हाला भीती वाटेल. बघा पाणी बघा, फुल पाणी आहे. शेंगा आहेत ह्या बघा, काकडी माझ्या हातातच आहे. वाल जे म्हणतो ना आपण, ती ST ह्या रोडने जाते इकडनं. हे बघा अशी जाते आणि हा जो रोड हा गावामध्ये गेला, जे खोलवाडीमध्ये जातो. तर मित्रांनो मी व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. माझ्या घराच्या भोवती जी झाडं होती, जे फळांची, ज्या भाज्यांची जी पण झाडं होती ती तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवलेत. आणि काकड्या वगैरे बघितल्या, तुम्हीसुद्धा काकड्या लावा, भाज्या लावा. कोकणामध्ये जर का जागा असेल, बरीच सारी लोकं काय करतात, कोकणामध्ये येतात, असाच नको तो टाईमपास वगैरे करत असतात. जागा असते त्यांच्याकडे, कधी कधी काय होतं त्यांना वेळसुद्धा नसतो, 2 दिवसासाठी येतात पुन्हा जातात, हे सगळं करत असतो, कारण कामसुद्धा हे पहिलं इम्पॉर्टंट पार्ट आहे. पण जर का तुम्हाला वेळात वेळ भेटला तर अशी झाडं लावा, आनंद घ्या आणि organic काकड्या किंवा भाज्या असतील ह्या खायला शिका, खूप टेस्ट असते ह्याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. आणि जर का आपल्या चॅनलवर जी लोकं नवीन असतील तर अशाच नवीन आणि दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर चला बाय मित्रांनो.